नमस्कार मित्रांनो, आज आपण मनाच्या आतल्या प्रवासाला निघालो आहोत. हा प्रवास आहे कृष्णाचे विचार ऐकण्याचा आणि आपलं जीवन बदलण्याचा. भागवत गीता म्हणजे फक्त ग्रंथ नाही, ती जीवन जगण्याची कला शिकवते. आज आपण 21 गीता विचार ऐकणार आहोत, जे रोज ऐकलात तर मनाला नवी ऊर्जा, नवी शांती, नवा प्रकाश मिळेल. विचार 1. कर्म करत जा, फळाची चिंता करू नको. हळू आवाजात. आपण भविष्याचा विचार करत इतके चिंताग्रस्त होतो की वर्तमानातलं कामच नीट होत नाही. कृष्ण म्हणतात, फक्त तुझं कर्तव्य करत जा, फळाची चिंता मी करीन. जे करतोस ते मनापासून कर, कारण चिंता म्हणजे आपल्या मनाचा भार आणि आपण तो दररोज वाहत असतो. तो भार सोडून दे आणि फक्त पुढे चालत राहा. विचार 2. जे काही घडतं ते चांगल्यासाठीच. कधी कधी आपण रडतो, कधी नाती तुटतात, कधी नोकरी जाते, कधी जीवन आपल्याला अंधारात टाकतं. पण कृष्ण म्हणतात, माझ्या इच्छेशिवाय पानही हलत नाही. आज जे घडलंय ते उद्याच्या मोठ्या बदलासाठी आहे. विश्वावर विश्वास ठेवा, मार्ग दिसत नसला तरी मार्ग असतोच. विचार 3. आपला मित्र, आपला शत्रू, आपलं मन. आपल्याला खाली ओढणारं मन आणि वर उचलणारं मन दोन्ही एकच. मनावर नियंत्रण मिळवलं तर स्वप्न सत्यात उतरतात. मनाला रोज सांभाळा, रोज समजवा, रोज उभं करा. मन शांत असेल तर संपूर्ण जग शांत भासेल. विचार 4. मन भटकतं, पण साधना त्याला स्थिर करते. मनाचं कामच भटकणं आहे. समस्या, भविष्य, भीती, भूतकाळ. मन सतत भटकत राहतं. साधना म्हणजे श्वासावर लक्ष. साधना म्हणजे मनाला प्रेमाने परत केंद्रात आणणं. जिथे श्वास स्थिर, तिथे मनही स्थिर. विचार 5. आसक्ती सोडा, त्यागातच शांती आहे. त्याग म्हणजे सोडून जाणं नाही. त्याग म्हणजे मी हाच धरून बसतो ही पक सोडणं. माणसं, वस्तू, पैसा काहीही कायमचं नाही. जे गेलं त्याचं दुःख करू नको, जे आहे त्याचं कौतुक कर. त्याग शिकलात की जीवनात शांती आपोआप येते. विचार 6. जीवन हे युद्ध आहे. कुरुक्षेत्र मैदानी नसतं, कुरुक्षेत्र मनात असतं. प्रत्येक दिवस एक लढाई, आळसाशी, भीतीशी, शंकेशी, वाईट सवयींशी, नकारात्मकतेशी. कृष्ण म्हणतात, तुझ्या जन्माचा अर्थ लढण्यात आहे, म्हणून हार मानू नको. जिंकायचं असेल तर युद्ध टाळू नको. विचार 7. समाधान म्हणजे कृतज्ञता. आपल्याला जे नाही त्यावर आपण दुःखी होतो, पण जे आहे त्याकडे आपण लक्षच देत नाही. समाधान म्हणजे प्रगती सोडणं नाही. समाधान म्हणजे धन्यवाद म्हणणं. रोज सकाळी स्वतःला सांगा, मी कृतज्ञ आहे आणि आजचा दिवस बदलेल. विचार 8. प्रत्येकाचा जन्म एका ध्येयासाठी. कृष्ण सांगतात, तुझा जन्म योगायोग नाही. तुझ्याकडे काही अद्वितीय आहे, तुझी काही भूमिका आहे. काहींना प्रकाश देण्याचं काम फक्त तूच करू शकतोस. स्वतःला कमी समजू नको. तू या जगात कारणास्तव आलायस. विचार 9. मायाजाळ्यापासून सावध रहा. जीवनातलं सर्व काही, आनंद, दुःख, यश, अपयश, संपत्ती क्षणभंगूर आहे. यात अडकू नको. हे येतं आणि जातं. तू तुझ्या अंतर्मनाशी जोडला गेलास तर जगाचं मायेचं जाळं तुला पकडू शकणार नाही. विचार 10. संसारात रहा, पण संसाराचा गुलाम होऊ नका. कृष्ण सांगतात, नाही, संसार सोडू नका. नात्यात रहा, कुटुंबात रहा, पण अशा रीतीनं जगा की दुःख तुम्हाला हलवून जाऊ शकणार नाही. संसारात राहूनही मन मुक्त ठेवा. विचार 11. क्रोध, लोभ, मोह हे तीन माणसाला नाशाकडे नेतात. राग आला की विवेक जातो, लोभ आला की समाधान मरतं, मोह आला की माणूस गुलाम बनतो. ही तीन जिथे येतात तिथे सुख राहत नाही. मनावर राज्य करा, नाहीतर ही तीन तुमच्या जीवनावर राज्य करतील. विचार 12. सत्कर्म कधीच वाया जात नाही. तुम्ही केलेलं एक छोटं चांगलं कामही परमात्मा पाहतो. आज मदत केली, कधीतरी कुठून तरी त्याचं फल परत येतच. म्हणून चांगुलपणा कधीही थांबवू नका. विचार 13. अपेक्षा दुखाचं मूळ आहे. आपण मदत करतो आणि परतफेडची अपेक्षा ठेवतो. अपेक्षा तुटल्या की मन तुटतं. प्रेम करा, पण बदल्यात काहीही अपेक्षा ठेवू नका. हे शिकलात की मन हलकं होतं. विचार 14. निसर्गाचे नियम अटळ आहेत. निसर्गात सर्व काही चक्रात चालतं. रात्र, मोह, भरती, ओहोटी, जन्म, मरण. जे येतं ते जातच, जे जातं ते काहीतरी नवीन बनतं. या प्रवाहावर विश्वास ठेवा. विचार 15. स्वभाव बदलला की जीवन बदलतं. कोणीही परिपूर्ण नसतो. माणूस रागीट असू शकतो, चिडखोर, संशयी, अस्वस्थ. पण स्वभाव बदलणं शक्य आहे. स्वभाव म्हणजे सवयींचा समूह. सवयी बदलल्या की संपूर्ण जीवन बदलतं. विचार 16. चेतना वाढली की परमात्मा दिसतो. आपण शरीर नाही, आपण मनही नाही, आपण चेतना आहोत. जशी चेतना वर जाते, शांती, समाधान आणि प्रकाश आपल्याजवळ येत जातात. विचार 17. जितकं अंतर्मुख व्हाल तितकं सुख मिळेल. जगाकडे पाहून समाधान मिळत नाही. जग बदललं तरी मन बदलत नाही. खरं सुख मिळतं जेव्हा आपण स्वतःच्या आत पाहतो. शांत बसा, स्वतःशी बोला आणि स्वतःला समजा. विचार 18. जसे विचार तसे तुम्ही. विचार बी आहे, बीपासूनच फळ तयार होतं. वाईट विचार वाईट जीवन, चांगले विचार चांगलं जीवन. विचार बदला, जीवन आपोआप बदलतं. विचार 19. धैर्य, संयम, श्रद्धा यांच्याशिवाय जीवन अपूर्ण. धैर्य म्हणजे पुढे जाण्याची ताकद, संयम म्हणजे प्रतीक्षा करण्याची क्षमता आणि श्रद्धा म्हणजे देव माझ्यासोबत आहे हा विश्वास. ही तीन एकत्र आली की माणूस अजेय बनतो. विचार 20. भीती तेव्हाच येते जेव्हा श्रद्धा कमी असते. जीवन भीतीने अडतं, पण श्रद्धा आली की मार्ग उघडतो. भीतीवर मात करायची असेल तर मनाला सांगा, कृष्ण माझ्यासोबत आहेत. दुहेरी अवतरण चिन्ह. विचार 21. जिथे कृष्ण तिथे विजय. शेवटी कृष्ण फक्त देव नाहीत, ते मार्गदर्शक, मित्र, आधार, प्रकाश आहेत. जिथे श्रद्धा तिथे कृष्ण आणि जिथे कृष्ण तिथे निश्चित विजय. हे 21 विचार रोज ऐका. मन बदलतं, ऊर्जा वाढते, आयुष्य दिवसरात्र बदलायला लागते. कृष्ण प्रेम आहे, कृष्ण मार्गदर्शन आहे, कृष्ण शक्ती आहे. हरिओम. श्रीकृष्णार्पणमस्तू.